आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता संजना अनिरुद्धला सही करून देत नाही, त्यावर मात्र ती आता अरुंधतीला खूप सुनावते की हा मिहीर मानलेली ताई म्हणतो, पण मानलेल्या ताईसाठी कधी कोणी एवढं करतं का? नक्कीच या दोघांचं काहीतरी वेगळं नातं आहे, मला माहिती आहे ना, माहिती म्हणजे काय खात्री आहे. आता हे ऐकल्यावर मात्र यश आणि घरातल्या सगळ्यांनाच खूप आश्चर्य वाटतं आणि त्याचसोबत नितीनलाही खूप मोठा धक्का बसतो. तर पुढे ती म्हणते की या दोघांचं ना मी सांगते काहीतरी वेगळंच नातं आहे. तर मात्र आता अरुंधतीचा खूप संताप होतो आणि ती संजनाच्या एक कानामागे लावून देते. तर मात्र आता घरातल्या सगळ्यांनाच खूपच मोठा धक्का बसतो आणि इकडे संजना गालावर हात ठेवून तशीच उभी राहते आणि ती एक अक्षरही बोलत नाही. मात्र आता अरुंधतीचा खूप संताप झालेला असतो आणि ती संजनाला खूप सुनावते की तू फक्त स्वार्थी आहे, तुला स्वार्थाशिवाय कोणाशीही नातं जोडायला अजिबात जमत नाही. हे जे काही तू आत्ता अनिरुद्ध सोबत आहे ना ते सुद्धा फक्त पैशासाठी, स्वार्थापुरती, आणि तुला या घरात राहायचं आहे ना म्हणून तू त्यांच्यासोबत आहे, बाकी तुला कुठल्याही नात्यांची किंमत नाहीये. आणि यापुढे जर माझ्यावर असले काही घाणेरडे आरोप हे केले ना तर लक्षात ठेव, आणि तू एवढी विकृत असशील असं मला वाटलं नव्हतं गं. तेव्हा मात्र आता अनिरुद्धही खूप चिडतो आणि तो जोरात अरुंधतीला how dare you असं म्हणतो. तेव्हा अरुंधतीही त्याच्यावर आवाज चढवून म्हणते how dare शी. त्यामुळे आता अजूनच खूप संताप होतो आणि इकडे अनिरुद्ध काही बोलू शकत नाही. पुढे अरुंधती म्हणते जेव्हा हिनी माझ्यावर वाटेल तसे आरोप केले तेव्हा मात्र तुम्ही शांत होता, आता कशाला माझ्यावर आवाज चढवताय. त्यानंतर आता ती संजनाला हाताला धरून घराच्या बाहेर काढते आणि निघायचं म्हणते. त्यावर संजना म्हणते सोड मला. तर तेव्हा मात्र आता संजनाला काही अरुंधती सोडत नाही आणि तसंच ओढत ओढत घराच्या बाहेर नेते. इकडे मात्र अनिरुद्धही काही करू शकत नाही आणि तो हा प्रकार सगळा बघतच असतो. त्यानंतर अरुंधती खूपच संतापलेली असते, त्यामुळे ती काही संजनाचा हात सोडत नाही आणि तिला घराच्या बाहेर ढकलते. तर तेव्हा ती म्हणते तू आम्हाला असं घराच्या बाहेर काढू शकत नाही अरुंधती. तर अरुंधती म्हणते काढू शकत नाही, मी काढले तुम्हाला घराच्या बाहेर. आणि आता ती अनिरुद्धकडे बघते आणि त्याला म्हणते तुम्हालाही हात धरून बाहेर काढायला हवंय की तुमचं तुम्ही जाणार आहात असं म्हटल्यावर आता अनिरुद्ध घराच्या बाहेर निघतो. तर तो घराच्या बाहेर निघाल्यावर मात्र संजना त्याचा हात पकडून त्याला तिथंच थांबवते. त्यावर संजना आता मुद्दामूनच घरातल्यांचा इमोशनलशी खेळते आणि बोलते तुला मी सोडणार नाही, लक्षात ठेव, तुला जराही लाज वाटत नाही का गं, एका बापाला त्यांच्या मुलापासून तोडते आहे. अनिरुद्ध फक्त त्यांच्या मुलासाठी आजपर्यंत इथं होता, तो तुझ्यासारखा त्यांच्या मुलांना कधीच सोडून गेला नाही. इकडे मात्र यश वर येतो आणि बॅगेत सगळे कपडे भरू लागतो. त्याच्या पाठोपाठ ईशा येते आणि काय करते विचारतं. तर यश म्हणतोय सगळं सामान भरतोय, पुन्हा नाही तर यासाठी परत येतील. तर तेव्हा अभिषेकही येतो आणि तो म्हणतो जाऊ दे ईशा, आता बाबा शब्दाचे पक्के आहे, ते नाही ऐकणार. तर इकडे मात्र लगेच संजना सगळ्या गोष्टींचा फायदा घेते. जरा बघ आईंकडे बघ, त्यांना त्यांच्या मुलापासून कशाला तोडते आहे, मुद्दामूनच सगळं काही बोलू लागते. तर आता कांचनचा त्याच्यावर लगेच परिणाम होतो आणि कांचना म्हणते खरंच नको जाऊ दे अरुंधती त्यांना, आता तो काही घर विकणार पण नाहीये, मला मान्य आहे तो चुकीचा वागला, पण आता तो असं वागणार नाही, तू जाऊ दे सगळं विसरून जाऊ दे असं बोलते. परंतु आता अरुंधती काही ऐकत नाही. आणि इकडे आता पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की अनिरुद्ध मात्र आईला म्हणतो की आता येतो, त्यानंतर पुढे म्हणतो येतो नाही आता जातोच म्हणतो आणि असं म्हणून बॅगा घेऊन पुढे कंपाऊंडपर्यंत जातो. तेवढ्यातच मात्र अरुंधतीच्या कडे तो लक्ष देत नाही आणि इकडे पुढे जाताना त्याच्या हातातल्या दोन्ही बॅगा खाली पडतात आणि त्याला जोरातच हार्ट अटॅक आलेला असतो आणि तो जोरात कोसळतो. इकडे मात्र संजना खूप ओरडू लागते आणि घरातले सगळेही धावत पळत येतात. त्यानंतर मात्र अरुंधती तिथेच उभी असते आणि अभि मात्र चेक करतो. तर आता मात्र अभिच्या लक्षात येतं की अनिरुद्धला मेजर हार्ट अटॅक आलेला आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन प्रोमोसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.